गणराया तुम्ही यावे नर्तना, हृदयाच्या तालावरी नाचे गणेशू निनादती पैजणे. हृदयाच्या तालावरी, हृदयाच्या तालावरी नाचे गणेशू निनादती पैजणे. धन्यवाद. अतिशय सुंदर या ठिकाणी सन्माननीय बुवा समीरजी महाजन अतिशय सुंदर अशी भजनाची सुरुवात, खरोखर भजनाला साजेशी अशी सुरुवात या ठिकाणी सन्माननीय बुवा समीरजी महाजन, अतिशय सुंदर बुवा. या ठिकाणी मी 11 मात्रेचं भजन सादर केलं, बुवांनी आमच्या 4 वाढवून 15 मात्रा, अतिशय सुंदर बुवा, धन्यवाद देतो. बरोबर ना? 15च होते ना? काय आहे बुवा, आमका तेवढं तुमच्यासारखं अनुभव नाही, पण खरोखर सुंदर बुवांनी या ठिकाणी बरंच काय काय सांगल्यानी, बरंच म्हणजे थोडक्यातच बोलले ते, जेवढा बोलले तेवढंच या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार. बुवा 12 वाजले आहेत, 12:30च्या अगोदर तुमच्याकडे रुपावलीला बुवा मी बारी देणार, कारण वेळेचं बंधन, कुठल्याही गोष्टीला वेळेचं बंधन असलं पाहिजे. बुवांनी या ठिकाणी साऊंडवाल्यांचे आभार मानले, खरोखर अतिशय उत्कृष्ट साऊंड या ठिकाणी आम्हाला लाभत आहे मंडळाच्या वतीनं, धन्यवाद देतो मंडळाला. पण काय बुवांनी मगाशी सांगितलं की या ठिकाणी प्रेक्षकांची जरी गर्दी कमी दिसली तरी हे मोजके जरी प्रेक्षक असले तरी हे भजनाचे बुवा दर्दी आहेत, बरोबर ना? गर्दी असून काही कामाची नाही. भजन रसिक मोजके जरी असले तरी भजनाची त्यांना आवड असली पाहिजे, भजन दर्दी असले पाहिजे. आणि खरोखर या ठिकाणी तुम्ही मायबाप श्रोते खरोखर भजनाचे एक दर्दी रसिक आहात. पण काय मंडळी माहिती आहे, आमका बुवांक पण ना एक प्रोत्साहन म्हणजे आता कसा होता, राग मानू नका, कारण तुमचं जर आमच्या तिकडे बघितलात, आमच्या देवगड तालुक्यात अगदी बुवा पेटीवर बसल्यापासून सुरुवात करणार, पण या ठिकाणी खरोखर तुमचं जेवढं कौतुक करावं, तुमचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. पण कसा होता, तुम्ही या ठिकाणी खरोखर अगदी शांत बसून भजन या ठिकाणी श्रवण करताय, पण ह्याच्यात आमचा कसा होता माहिती आहे की आमका समजत नाही तुमका नक्की आवडता की आवडत नाही. म्हणून या ठिकाणी एकदा सर्वांसाठी जोरदार, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, अगदी जोरदार टाळ्या वाजवा, कारण हां खळखळून द्या आवाज जरा, कारण टाळ्या वाजवल्याने ब्लड सर्क्युलेशन ना आपलं अंगात रक्त सळसळावं गावा, बरोबर ना. आणि भजनामध्ये जी बुवा टाळी वाजते तिला आपण ब्रह्मानंद टाळी म्हणतो, बरोबर ना. ती टाळी थेट परमेश्वरापर्यंत पोचते. बुवांनी सांगितलंय भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्ती मार्गातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. आणि हे जे आम्ही भजन करतो या भजनात बुवा राम उभो राहो बुवा, नाही का. सध्या भजनाची परिस्थिती सुद्धा खूप बिघडत चालली आहे मंडळी. आता मगाशी मी सांगले ते हा आमचं बोलणं समजतं ना हो तुमका, कारण कसा इकडे थोडी भाषा वेगळी आहे, बरोबर ना. कारण कसं असता गंमत म्हणून तुमका सांगते हो, एकदा असाच झाला हो, आता भाषेवर ना विषय इलो म्हणून सांगतोय. माझ्याकडे असं मित्र इलो होतो एक, खैसरलो तिकडतो कारवारचो, कारवारचो मित्र इलो बऱ्याच दिवसान. मी आपल्या माघारणीक म्हटले गो मित्र इलो काहीतरी मित्राक चांगला गोडधोड करून घाल. बायकोन काय केल्यान, अगदी साजूक तुपातलो शिरो केल्यान तेका. काय केल्यान, साजूक तुपातलो शिरो केल्यान. मी आपलो आणून दिलंय, म्हटलं घे बाबा बऱ्याच दिवसांनी इलस. त्याने आपलो शिरो खाल्यान. आपण विचारतो ना कौतुकाने की कसा झालाय. मी त्याला विचारलं बाबा शिरो कसो अरे? शिरा म्हणालो छान आहे पण जरा कुल्याला चिकटतो. शिरा शिरा सुंदर आहे, अगदी मस्त झालाय, पण जरा कुल्याला चिकटतो. मी कपाळाक हात लावले, म्हटलं ह्यो खाता तोंडांनी, म्हटलं नको ते चिकटता कसो. तर तो माका म्हणता तुका एक कुलो घी, तुका एक कुलो घी. म्हणजे काय, त्यांच्या भाषेत कुल्याक चमच्याक कुलो म्हणतात. म्हणजे अशी जसं पुढे पुढे जाव थोडी वरती वरती गाव, गोव्याची भाषा वेगळी, आपली भाषा वेगळी, बरोबर ना, ही कारवारी भाषा वेगळी, अशा वेगवेगळ्या भाषा, पण आपली मराठी भाषाच खरी आहे. जशी वळवावी तशी वळता नाही जायच्याक थंय.
या ठिकाणी खरोखर या परब कुटुंबियांचे जेवढे बुवा आभार मानावे. मगाशी त्या ठिकाणी आयोजक मी जेव्हा पाठीमागे गेलो होतो, बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी हा डबल भारीचा बुवा कार्यक्रम आहे. बऱ्याच वर्षानंतर ती संधी आमका दोघांक मिळाली आता ही, बरोबर ना? ते सारखे मागापासून येऊन विचारतात, बुवा हार कधी घालूचो, पेटी एक हार कधी घालूचो. म्हटलं गप राहावा, तुमका मी सांगतोय. पण या ठिकाणी बघा, हे परब कुटुंबीय, ज्याची खावी पोळी बुवा त्याची वाजवावी टाळी. बुवानी पण एक मस्तपैकी शेर सांगल्याने नाही, मी पण या ठिकाणी या परब कुटुंबियांसाठी बघा, राज तर आजकालची कुत्री पण करतात, राज तर आजकालची कुत्री पण करतात, पण जो दरारा पाडतो त्यालाच बुवा वाघ म्हणतात, जो दरारा पाडतो त्यालाच वाघ म्हणतात. अरे रॉकेल ओतून तर सगळेच आग लावतात, रॉकेल ओतून तर सगळेच आग लावतात, पण ज्यांच्या नावातच आग आहे त्यांनाच फक्त परबबंधू म्हणतात, त्यांनाच फक्त परबबंधू म्हणतात, त्यांनाच फक्त परबबंधू म्हणतात. खरोखर या ठिकाणी बुवा त्यांच्यामुळं हे आम्ही दोघ जण येईल, म्हणून त्यांचे प्रथमतः या ठिकाणी आभार. त्याचप्रमाणे या मंडळाचं देखील, कारण मंडळाने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, बरोबर ना बुवा? आणि पुरस्कर्ते आम्हाला परब कुटुंबीय लाभले. या मंडळासाठी बघा, समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, एकजूट या मंडळाची कधी तुटणार नाही. समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, एकजूट या मंडळाची कधी तुटणार नाही. हा जन्मच काय, हजार जन्म गेले तरी श्रीदेवी माऊली नवरात्र उत्सव मंडळ हे नाव कधी मिटणार नाही, हे नाव कधी मिटणार नाही बुवा, हे नाव कधी मिटणार नाही, लक्षात ठेवा, बरोबर ना बुवा? कारण अशी अनेक मंडळं बघा असतात. आता या ठिकाणी जर मगाशी तिने जा या बघा, त्याचं जिवंत उदाहरण माझ्या हातात आहे बघा. 9 दिवस बुवा केवढा त्यांचा पत्रिका आता बघा आधी. खरोखर जेवढे मंडळाचे आभार मानावे, कारण एवढा एवढा मोठा कार्यक्रम हँडल करणं सोपी गोष्ट नाही बुवा, बरोबर ना? आपल्याकडे एक दिवस सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा, तो कार्यक्रम आपल्या भारी पडतो, पण बघा आज 9-10 दिवस दसऱ्यापर्यंत या ठिकाणी भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी या मंदिरामध्ये बुवा आयोजन झालंय. एकदा मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवा खरोखर. रूपावली घेऊया.
काय तुमचं जरा जोर ठेवा. पैसे दिलास नाही तरी हरकत नाही, आम्ही पैशासाठी मुळीच भजन करीत नाही. दोन्ही बुवा बक्षीस देवा असं आम्ही तुमका म्हणणार नाही, नाही दिलास तरी हरकत नाही, पण कोणाक मनापासून देवची इच्छा असतात तर दिलास तरी हरकत नाही, बरोबर ना? बुवानी या ठिकाणी दरबारीमध्ये श्लोक केला होता, मी या ठिकाणी दरबारी रागामध्ये रूपावली सादर करतोय का. सरे म प ध ध नि ब म प ग म रे सा नि ध ध नि सा ग म रे सा. आ आ आ
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
तुझ पाहता सामोरी, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी.
तुझा पाहता सामोरी, तुझा पाहता सामोरी,
माझे चित्त, माझे चित्त तुझ्या पाया,
माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया,
माझे चित्त माझे चित्त तुझ्या पाया,
माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया.
मिठी चढली पंढरी राया,
मिठी चढली पंढरी राया, मिठी चढली पंढरी राया,
मिठी चढली पंढरी राया,
मिठी चढली पंढरी राया,
पंढरी राया.
पाहता
पाहता सामोरी नोहे सारिता निराळे, नोहे सारिता निराळे, लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे, पाहता पाहता सामोरी. तुका म्हणे बळी, तुका अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा. तुका म्हणे
तुका म्हणे बाई,
जीव दिला, जीव दिला पाया तळी,
जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी,
जीव दिला पाया तळी,
जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, तुझ पाहता सामोरी, तुझ
पाहता सामोरी, न फिरे माघारी.